नमस्कार. शहीद महादेव नामदेव पाटील यांची वीर बहीण मी सुरेखा मधुकर शिंदे, मुक्काम पोस्ट वडगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. त्यावेळी माझे भाऊ भरती झाले. अकरावीपर्यंत शिक्षण, दहावीपर्यंत शिक्षण जिल्हा परिषद शाळा वडगावमध्ये झालं. त्यानंतर अकरावी एक वर्ष, अकरावीचं एक वर्ष कॉलेज I T I Kavathemahankal येथे केलं. त्यानंतर तो सतरा वर्षाचा होता. आणि ज्यावेळी कवट्याला जात होता तेव्हा त्याचे मित्र वगैरे होते, त्या सर्वांनी असं ठरवलं की आम्ही आर्मीत जायचं, भरती व्हायचं, कारण घरची परिस्थिती बेताची होती, शेतकरी कुटुंब, त्यामुळं पाठीमागची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांनी ते ठरवलं की आपण सर्व्हिस करायची किंवा आर्मीमध्ये जायचं. त्यानंतर त्यांनी भरती, त्यानंतर बेंगलोरमधून त्यांना जॉईनिंग लेटर आलं. खूप आनंद झाला. पोस्टमॅननी पत्र घरी दिलं. तो कॉलेजला गेला होता आणि आल्यानंतर त्याला समजलं की माझं जॉईनिंग लेटर आले. त्याला एवढा आनंद झाला की काय, त्याने पहिला गेला आणि देवाच्या पुढं नारळ ठेवला की मला दुसऱ्याच वेळी भरतीची जॉईनिंग लेटर मिळाली. त्यानंतर एक पंधरा दिवसात त्याला बोलवून आलं होतं की डेट लिहिली होती की ह्या डेटला तुम्ही हजर राहा. जायची आधी चार दिवस आठ दिवस तयारी चालू होती जायची. आम्हाला बी त्यावेळी खूप आनंद झाला होता की नोकरी लागली, सैन्यात नोकरी लागली वगैरे. एवढं आर्मीचं काही माहीतच नव्हतं त्यावेळी, पण आनंद खूप होता की नोकरी लागली भाऊला. एकोणीसशे चौ अठ्ठावीस जून एकोणीसशे चौऱ्याण्णवला भरती झाले. भरती झाल्यानंतर दोन वर्ष ट्रेनिंग केलं. दोन वर्षानंतर जम्मू काश्मीरला पोस्टिंग आलं. पोस्टिंग आल्यानंतर तिथं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला जम्मू काश्मीर ग्लेशियर, बटालिक सेक्टर ह्या साईडवर ते होतेच ऑलरेडी. त्यानंतर तीन जून तीन मेला युद्ध सुरू झालं. एप्रिलमध्ये तो सुट्टी आला होता. तर तीन चारला आमच्या गावची यात्रा होती एप्रिलमध्ये तीन चारला. एक त्यावेळी मी अकरावीत शिकत होते. माझी अकरावीची एक्झाम आणि त्याची जायची चार तारीख. पाच दिवस सुट्टी वाढवूनही यात्रे दिवशीच तो सकाळी सातच्या बसने गेला. आम्ही दोघं एकाच बसमधून गेलो. मी माझी एक्झाम होती अकरावीची आणि त्याची सुट्टी संपली होती. जाताना म्हटले की लक्ष दे, मला पत्र पाठव. तर नंतर पंधरा ऑगस्ट ऑगस्टमध्ये रक्षाबंधन होतं. एक वेळ माझी राखी लेट झाली तर मला खूप ओरडला तो. मला एक महिना पहिला राखी पाठवत जा, सगळ्या मित्रांच्या राखी आलेल्या असतात आणि माझी आली नाही की मला खूप वाईट वाटते बोलायचं तो.
म्हणून मी एक महिना आधी राखी पाठवायची त्याला प्रत्येक वर्षी. असे एक दोन पत्र आले एप्रिलमध्ये गेल्यानंतर, एक दोन पत्र त्याची मिळाली. पण त्याच्यानंतर तीन मेला जेव्हा युद्ध सुरू झालं तर त्यांच्या त्या ग्लेशियर मध्ये वगैरे होते ते बटालिक सेक्टरमध्ये, जम्मू काश्मीरला वगैरे, ते तिथून त्यांना दुसरीकडे नेण्यात आलं.
हं, हं. हं, हं.
तेव्हापासून त्याला पत्र पाठवता आलं नाही. ते युद्ध सुरू झालेलं माहिती नव्हतं. मग अकरावी झाल्यानंतर घरच्यांनी ठरवलं की म्हणजे माझं लग्नाचं बघायचं म्हणून.
हं, हं.
तर मग म्हणजे पाहुणे वगैरे येऊन गेले. नंतर लग्नाचं बघायचं सुरू झालं. ते स्थळ पसंत पडलं. मग ते भा भावाला कळवलं, पण त्याला सुट्टी मिळत नव्हती, त्यामुळे लग्नालाही येऊ शकले नाहीत. मग तीन महिने वाट बघितली, पण ते युद्ध सुरू झालेलं ते सांगितलं नाहीये त्यांनी, आणि इकडं काही माहिती नव्हतं की युद्ध सुरू झालंय तिकडे.
हं. हं, हं.
मग तीन महिने वाट बघितली तर नाही म्हटले मला काही सुट्टी मिळत नाहीये आणि तुम्ही लग्न उरकून घ्या, मी आल्यानंतर जाईन म्हणे घरी, असं म्हणून मग ते मग माझ्या घ घरच्यांनी तीन महिने वाट बघून दोन जुलैला माझं लग्न केलं.
अच्छा. जी.
तेव्हा सुट्टी नाही मिळाली, तो तिकडेच होता.
हं. बापरे!
त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवमध्ये ते काश्मीर, कारगिल वगैरे त्या साईड, द्रास बटालिक त्या सेक्टरमध्ये त्यांना त्यांची युनिट गेलं होतं तिकडं,
हं. कारगिलचं युद्ध. जी.
त्यांना पाठवण्यात आलं होतं. वेगवेगळे युनिट्स होते सगळे त्यांचे, यांनाही वरती जायला सांगितलं होतं.
जी, जी. हं.
ते पॅराशूटमध्ये त्यांचं फाईव्ह पॅरामध्ये होते ते, त्यामुळं त्यांना ते पुढं पाठवलं.
जी. पुढं पाठवलं. हं.
पुढं पाठवल्यानंतर मग हेही काही घरी माहीत नव्हतं, म्हणजे युद्ध सुरू झालंय की आम्हाला पुढं पाठवलंय की मला पत्र पाठवता येत नाही, काही माहीत नव्हतं.
हं. काहीच नाही.
त्यानंतर दोन जुलैला लग्न झालं आणि चोवीस जुलैला हे समजलं.
हं. Tiger hill.
Tiger hill, tiger हिलच्या पहिला तोलोलिंग पहाडी होती, पहिला फर्स्ट टाइम त्यांनी ती काबीज केली, त्यातमध्ये होते.
जी, जी. बरोबर. हं.
त्यानंतर टायगर टायगर हिल टेकडी काबीज केली, त्यातमध्ये होते. कारण वेगवेगळ्या साईडनी त्यांना ते फायरिंग करायला लागत होतं.
फायरिंग करायला लागायचं. हां.
हे सगळं करत असताना भरपूर आपल्या इकडची म्हणजे शहीद झाले होते.
जी.
तर दोन चार जुलैला आपल्या सांगली जिल्ह्यातील सुरेश चव्हाण करुली टीचे, चार जुलैला त्यांचं ते झाल्यानंतर इकडं गावाकडे समजलं होतं.
जी, जी. हं.
त्यावेळीही खूप वाईट वाटलं की हो तिकडं युद्ध सुरू आहे किंवा ह्या का युद्धात हे असं झालंय. तेव्हापासून खूप काळजी वाटत होती की हो ना
आपलं हं.
आपला भाऊ तिथं आहे. आई वडिलांना वाटायचं हे गावात इथं आले, सांगली जिल्ह्यातलं असल्यामुळे सगळीकडे माहीत झालं.
माहिती.
आई वडिलांना वाटायचं माझा मुलगा तिकडे आहे, काय परिस्थितीत असेल किंवा काय, पण तिकडचं काय आहे हे काहीच माहीत नव्हतं कुणाला, कुणालाच काही कळत नव्हतं.
हं, हं. हं, हं. जी. ओके.
बावीस जुलै ते तेवीस जुलैपर्यंत, चोवीस चोवीस जुलैपर्यंत त्यांचं फायरिंग एक समोरासमोर असं चालू होतं.
जी.
ते समोरासमोर फायरिंग असल्यामुळे त्यांना गोळ्या लागल्या होत्या.
जी.
गोळी लागल्यामुळे जास्त ब्लडिंग झालं आणि चोवीस, पंचवीस आणि सव्वीस अशा तिथं त्या चार लोकांना पाकिस्तानच्या हे समजलं.
हं. हं, हं.
चोवीस तारखेला गावात समजलं, तार आली होती.
जी.
त्यावेळी फोन वगैरे नव्हते. पोस्टात तार आली. तार आल्यानंतर आमचे गावातली ज्येष्ठ व्यक्ती आहेत, त्यांनी सगळ्यांनी म्हणजे तार आले म्हटल्यानंतर पहिला खोलून बघितलं, आर्मीची तार आहे म्हटल्यावर काय आहे ते.
हां.
मग ते घरी वगैरे काय दिलं नाही, काय नाही. ते आमचे चुलते वगैरे होते, त्यांना विचारलं आणि ते नंतर खोलून बघितलं तर शहीद झाले असं हे होतं.
हं. लिहिलेलं होतं.
तर चोवीस, पंचवीस आणि सव्वीस तीन दिवस एका ठिकाणी हे सगळे होते. तीन दिवस ते ब्लडिंग गेल्यामुळं ते हे झालं.
हं.
आणि लगेच जर उपचार सुरू झाले असते किंवा हॉस्पिटलमध्ये आणलं असतं तरी वाचले असते.
युद्धस्तरावरती तिथे स्थिती होती.
आईच जोरात ओरडली, आपल्या भावाला भावड्याला आयुष्य मागाव पोरीनो.
हं. हं. हं, हं.
ओरडल्यानंतर मग कळालं की मग सांगितलं असं असं भावाचं झालंय म्हणून. ते गोळी लागल्यामुळं पूर्ण शरीर काळं पडलं होतं, पूर्ण शरीर काळं पडलं होतं.
बापरे!
काळं पडल्यानंतर इथं घराच्या पुढंच आणलं होतं पहिला.
हं, हं.
त्यानंतर ओपन केलं आर्मीच्या लोकांनी सगळ्या ती पेटी ओपन केल्यानंतर असं ब्लॅकमध्ये सगळं दिसत होतं.
हं. जी.
त्याच वेळी सगळेजण म्हटले आपलं नाही आहे, कारण जेव्हा झालं तेव्हा न्यूजला एक नाव आलं होतं सहदेव म्हणून.
हं. हं. हं.
सहदेव म्हटल्यानंतर हे नाही आपलं नाही आहे म्हणले.
हं, हं.
म्हणजे त्यांच्या टीममध्ये एक सहदेव नावाची व्यक्ती होती, म्हणजे बाहेरच्या राज्यातली असेल कोणतरी.
जी, जी. हं, हं.
तर आपलं नाही म्हणे. गावामध्ये एक स्टेज बनवले, त्या स्टेजवरती दर्शनासाठी ठेवलं ते सगळ्यांना, कारण भरपूर लोक आली होती.
हं, हं. बरं.
ते दर्शनासाठी ठेवल्यावर इथं माझ्या कानावरती पडलं की ते आपलं नाहीये, आपलं नाहीये म्हटल्यानंतर तो सुट्टी आला की मला सांगायचं ना, मी असं असं माझ्या उजव्या कानाच्या तिथं तीळ आहे ना तो मी लिहून दिलाय, म्हणजे तिकडच्या काही काही आठवणी मला सांगत होता तो सुट्टी आल्यानंतर.
हं. हां.
मग मी असं असं लिहून दिलंय, माझ्या बहिणी आहेत दोन, माझ्या आई वडील आहेत, माझे वडील शेती करतात, असं त्यांनी लिहून दिलं होतं सगळं.
हं.
म्हणजे आर्मीमध्ये जेव्हा भरती होताना ते विचारतात ना, म्हणजे आपल्या अंगावरची एखादी खूण विचारतात की असं काय आहे का, तर त्या उजव्या कानाच्या खाली गालावरती तो तीळ असा मोठा होता, तो मी लिहून दिलाय म्हटला.
हं, हं. हं, हं. हं.
ते म्हटल्यानंतर इथं तर काय जास्त वेळ ठेवलं नव्हतं. मग जेव्हा मी गावात गेले तेव्हा जेव्हा दर्शनासाठी ठेवलं होतं तेव्हा मी पहिला तो तीळ आहे का बघितलं, तर कानाच्या बरोबर तीळ होता.
हं. हां.
पण देशासाठी मरणं हे, देशाचे फौजी आज सीमेवरती चोवीस तास ड्युटी करत असतात, त्यामुळं तर आपण इकडे शांतपणे झोप घेतो. अभिमानही वाटतो आणि एकीकडे दुःखही होतं की आज भाऊ नाहीये.
पण हे
स्मारक बांधण्याचा उद्देश म्हणजे आज देशासाठी माझा भाऊ शहीद झालेत, ते कायमस्वरूपी सगळ्यांच्या स्मरणात राहावं त्यासाठी हे शहीद स्मारक बनवलं.
जी वाह!
रक्षाबंधन दिवशी तर खूप आठवण येते, बसमधले क्षण आठवतात, आई वडिलांकडे लक्ष दे, पत्र पाठव, राखी पाठव, काय लागलं तर कळव, कारण हे सगळं मीच बघत होते ना त्यावेळी. भाऊ नसल्याचं दुःख तर आहेच, पण भाऊ गेल्यापासून सगळी जबाबदारी जी पडली आहे माझ्यावरती आज पंचवीस वर्ष झालं.
जी.
माझ्या आई वडिलांनी तर अन्न पाणी सोडलं होतं तेव्हापासून, माझ्या वडिलांनी तर अन्न सोडलं होतं की मी माझ्या भावाच्या जागेवरती सर्व्हिस करायला तयार आहे, पण त्यावेळी लेडीजना अलाउड नव्हतं ना, त्यामुळं त्यांनी रिटर्न लेटर पाठवलं की आता आम्ही तुम्हाला नाही घेऊ शकत.
एवढं वाह! हं.
पण परिवारातील एक व्यक्ती सैन्यात घ्यावा असं माझी इच्छा आहे,
हं, हं. अजूनही तुम्हाला वाट
अजूनही वाटतं, मला अभिमान वाटतो. फौज आहे म्हणून आज आपला देश आहे.
क्या बात है!
आज फौज जर तिथं नसती
हं.
तर देशाचं काय झालं असतं, विचार करणं, कल्पना करणंही अवघड.
नक्कीच.
त्या परिवाराला एक आधार द्यावा, एक सन्मान द्यावा.
बरोबर.
कुटुंबातील एक व्यक्ती आज नाहीशे नाही आहे म्हणून या समाजानं त्या परिवाराला आधार दिला पाहिजे की आम्ही आहोत.
नक्कीच.
खूप अभिमान वाटला आज भावामुळं आईचा किंवा परिवाराचा किंवा बहिणीचा सन्मान होतोय.
हं.
आज वीरगाथा प्रत्येक जवानाची घ्यायला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.